Shalini Bhakti Sagar कथावर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने शारदीय नवरात्रीचे रंग आणि त्याचे महत्त्व जाणून घेऊया. 2025मध्ये शारदीय नवरात्र केव्हा आहे? तर 2025मध्ये शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर दिवस सोमवारी या दिवशी पहिला दिवस आहे. तर पहिला दिवसाचा रंग पांढरा. तर पांढरा रंग काय प्रतीक आहे? तर शारदीय नवरात्रीचा पहिला रंग पांढरा आहे. तो शुद्धता, शांती आणि नवीन सुरुवात दर्शवतो. हा दिवस पर्वताची कन्या देवी शैलपुत्रीला समर्पित आहे. तर दिवस सोमवारी शैलपुत्री माताची रंग पांढरा, तर आपण अशी पूजा करावी. शारदीय नवरात्रीचा दुसरा रंग लाल आहे. तर 23 सप्टेंबर दिवस मंगळवारी या दिवशी आपल्याला लाल रंग परिधान करायचा आहे. लाल रंग हा प्रेम आणि उत्कटता आणि शक्तीचे प्रतीक आहे. या दिवशी भक्त भक्ती आणि तपश्चर्या देवी ब्रह्मचारिणीची पूजा करतात. शारदीय नवरात्रीचा तिसरा रंग रॉयल ब्ल्यू. रॉयल ब्ल्यू म्हणजे देवी या दिवशी ऊर्जा आणि स्थिरतेचे प्रतीक आहे या दिवसाचे देवीचे. तर हा दिवस देवी चंद्रघंटा ज्यांच्या कपाळावर 10 हात आणि चंद्रकोर आहे तर यांना समर्पित आहे. तर या दिवशी आपल्याला ब्ल्यू कलर घालायचा आहे. तर या दिवशी 24 तारीख दिवस बुधवार, तर आपल्याला ब्ल्यू कलर परिधान करायचा आहे. चौथा दिवस नवरात्रीचा रंग पिवळा, दिवस 25 तारीख, तर या दिवशी गुरुवार, तर आपल्याला या दिवशी गुरुवारी पिवळा रंग परिधान करायचा आहे. तो रंग आनंद आणि नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. हा दिवस देवी कुष्मांडा यांना समर्पित आहे, ज्याने तिच्या ऊर्जेने विश्वातील अंडी निर्माण केली आहे. तर हा दिवस असा शारदीय नवरात्रीचा आपल्याला चौथा दिवस पिवळ्या रंगाचा कुष्मांडा माताला समर्पित आहे. शारदीय नवरात्रीचा रंग दिवस पाचवा हिरवा, दिवस शुक्रवार आणि तारीख आहे 26. तर हिरवा रंग पाचवा दिवस दर्शवतो. तो सुसंवाद, प्रजनन क्षमता आणि वाढ याचे प्रतीक आहे. या दिवशी भक्त भगवान कार्तिकेय यांची आई स्कंदमाता देवी यांची पूजा करतात. शारदीय नवरात्रीचा रंग दिवस राखोंडी. सहाव्या दिवसाचा रंग राखोडी, तर तो शक्ती आणि संतुलनेचे प्रतीक आहे. हा दिवस देवी कात्यायनी शक्ती आणि धैर्याची म्हणून ओळखली जाणारी आहे. तर या दिवशी आपल्याला शनिवार दिवस तारीख 27 आहे. तर 27 तारखेला आपल्याला राखोंडी कलर याने ग्रे कलर पण घातला आपण या दिवशी तरी चालेल. शारदीय नवरात्रीचा सातवा रंग नारंगी. हा रंग उत्साह आणि ऊर्जाचा प्रतीक दर्शवतो. हा देवी कालरात्रीचा वाईटांचा नाश करण्याचा दुर्गेचा भयंकर रूप आहे तर सन्मानित करतो. तर कालरात्रीचा दिवस आहे. तर या दिवशी दिवस रविवार तारीख 28, रंग आहे नारंगी. शारदीय नवरात्रीचा रंग दिवस आठवा मोर हिरवा, मोरपंखी. आठव्या दिवसाचा रंग मोर हिरवा आहे, तर तो सौंदर्य, कृपा, सकारात्मकचे प्रतीक आहे. या दिवशी भक्त पवित्रता आणि शांतीचे प्रतीक असलेल्या देवी महागौरीची पूजा करतात. आठव्या दिवशी महागौरीची पूजा. तारीख 29, दिवस सोमवारी येत आहे, तर या दिवशी आपल्याला हिरवा रंग परिधान करायचा आहे. शारदीय नवरात्रीचा नववा रंग गुलाबी. शेवटचा दिवसाचा रंग गुलाबी, तो प्रेम, दया आणि सुसंवाद दर्शवतो. हा दिवस देवी सिद्धदात्रीला समर्पित आहे, जी तिच्या भक्तांना बुद्धी आणि यशची प्राप्ती करून देते. तर तारीख 30 तारीख, दिवस मंगळवार, तर नवव्या दिवशी आपल्याला गुलाबी रंग परिधान करायचे. तर असे हे आपले जे कलर होते 9 दिवसाचे, तर मी ते तुम्हाला सांगितले. तर आपल्याला 9 दिवसापर्यंत माता आई भगवतीची भरपूर सेवा करायची आहे. तर पहिल्या दिवशी आपण या दिवशी पांढरे म्हणजे घरात पण बेडशीट वापरू शकता, घरात शांतता राहते. तुमच्या पूजा खोलीत पांढऱ्या चमेलीच्या माळा घाला, याच्याने प्रसन्न आणि वातावरण निर्माण होईल. दुसऱ्या दिवशी आपण लाल फुलांची रांगोळी काढू शकता. लाल गुलाब किंवा जास्वंदाच्या पाकळ्या वापरून रांगोळी काढा. मंदिराभोवती लाल दिवे लावा, यामुळे उत्साह आणि चांगली पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होईल. या दिवशी तिसऱ्या दिवशी आपल्याला रॉयल ब्लू म्हणजे रॉयल ब्लू कुशन किंवा वॉल हॉंगीच घाला या दिवशी बेडशीट वगैरे, तर आपल्या रूममध्ये पण तर आपल्याला खूप चांगले वाटेल. रॉयल ब्लू बेडशीट जर राहिली आणि रॉयल ब्लू ब्लू फुलांचे माळा आपण घालू शकता. पिवळ्या चौथ्या दिवशी पिवळ्या झेंडूच्या दोऱ्या लावा माताराणीला. दरवाजे चांगले सजवा, झेंडूचे तोरण लावा, पिवळ्या मेणबत्त्या लावा, याच्याने आपले मंदिर जे आहे ते खूप सुशोभित करा. पाचव्या दिवशी हिरवी तोरणे लावा, अशोकाची पाने लावा, आंब्याची पाने लावा, घरदार चांगलं सजवा, याच्याने माताराणीचे लवकर आगमन होईल. सहावा दिवस राखंडी कंदील चमक. तर या दिवशी आपण शांततेसाठी घरामध्ये आपण फुलदाण्या, टेबल असे काही आपण सजवू शकता. सातवा दिवस नारंगी फुलाची सजावटीचा आहे. तर या दिवशी उबदार पसरण्यासाठी नारंगी गाद्या, भिंतीवरील टांगण्या नारंगी कलरच्या फुलांचा आपण सुशोभित करू शकता. आठव्या दिवशी मोर हिरवा मटकी कलर आहे, तर या दिवशी मोरपंखाच्या हिरवे रंगामध्ये मंदिराजवळ शोभा आणण्यासाठी मोरपंखाची सजावट करा. नवव्या दिवशी गुलाबी कमळ आहे, तर गुलाबी कमळाची फुले आणून माता राणीला अर्पण करा. गुलाबी कापडं वापरा, पाण्यामध्ये गुलाबाची फुलं गुलाबी कलरची ठेवा, याच्याने आपल्यावर माता राणी खूप प्रसन्न होईल. तर असे हे 9 दिवसाची माहिती तुम्हाला मी दिली. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअरसुद्धा करा. तर नवरात्रीचे असे 9 रंग होते, तर मी ते तुम्हाला सांगितले. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझे रंग आणि हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कुठून, कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत, तर आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल, जय माता दी कमेंट्स बॉक्समध्ये करा.